या श्लोकात डॉक्टर रवीन थत्ते यांचं नाव मी आवर्जून घेतलेले आहे. डॉक्टर रवीन थत्ते हे मुंबईचे राहणारे आहेत आणि ते प्लास्टिक सर्जरी करणारे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे असे सर्जन आहेत. यांच्या आयुष्यातला एक प्रसंग मुद्दाम इथे नमूद करते. यांचा मुलगा अमेरिकेला गेलेला असतो आणि तो दिवाळीपूर्वी मुंबईला परत येणार असतो आणि डॉक्टर त्याची वाटही पाहत असतात. त्यावेळी एक दुर्घटना घडते आणि त्यांच्या त्या मुलाचा मृत्यू होतो. ज्या विमानाने तो मुंबईला येणार असतो त्याच विमानाने त्याची डेड बॉडी मुंबईला येणार असते आणि रवीन थत्ते त्या विमान येण्याची वाट पाहत घरात असतात. याचवेळी त्यांचा नेहमीचा परीट म्हणजे लॉन्ड्रीवाला त्यांचे कपडे घेऊन त्यांच्या घरी येतो. नेहमीप्रमाणे ते कपडे घेतात आणि त्याला हिशोब करून पैसेही देतात. तो माणूस दारात थोडा घुटमळतो आणि त्यांना म्हणतो, साहेब, 4 दिवसावर दिवाळी आली आहे, तुम्ही दिवाळी दिली नाहीत मला. रवीन थत्ते म्हणले, अरे माझ्या लक्षात नाही आलं, हां थांब देतो तुला. आत गेले, कपाटातनं पैसे काढले आणि त्याला त्यांनी ती दिवाळीची रक्कम सुपूर्त केली. तो परीट खाली आला आणि जेव्हा सोसायटी बघितली तर तिथे अनेक लोकं खाली जमलेली होती. त्याला कळे ना की एवढी लोकं आज इथं का बरे आलेत, म्हणून त्यांनी चौकशी केली. तेव्हा त्याला खरं काय ते कळलं आणि त्याला फार वाईट वाटलं. तो तसाच डॉक्टरांच्याकडे आला आणि रडून रडून त्यांची क्षमा मागायला लागला आणि त्यांना म्हणाला की साहेब, मला खरंच माहिती नव्हतं हो, खरंच मला माहीत नव्हतं, झालं हे फार वाईट वाटलं आणि मी मात्र तुमच्याकडे दिवाळी मागितली. रवीन थत्त्यांनी त्याला शांतपणे सांगितलं की अरे, माझा मुलगा नसला तरी तुझी मुलं बाळं आहेत आणि त्यांना दिवाळी साजरी करायची आहे. तुझं काहीच चुकलं नाही, खरं तर माझंच चुकलं, मी गडबडीत तुला दिवाळी द्यायची विसरून गेलो. आता इथे मनाची काय त्यांच्या स्थिती असेल ते बघा. आणि स्थितप्रज्ञ म्हणजे काय आहे, किंवा सुखात किंवा दुःखात माणसानी किती शांत राहायला पाहिजे हे आपल्याला ह्या गोष्टीवरून लक्षात येईल. इथे थांबते.